ज्यांनी क्रांतीची ज्योत हजारो हजारो तरुणांमध्ये पेटवली आणि त्यांना क्रांतिकारक केलं, असे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या चरणी नतमस्तक होतो. या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा क्रांतिकारकांना, देशभक्तांना शस्त्राचं आणि लढाईचं प्रशिक्षण देणारी शाळा ही जर कोणी काढली असेल तर ती या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवेंनी काढली. की आद्य गुरु लहुजी वस्ताद साळवे हे मातंग समाजाचे जरी असले तरी ते संपूर्ण हिंदुस्थानचे आहेत, ते संपूर्ण मराठी माणसाचे, महाराष्ट्राचे आहेत. त्यामुळे आपण त्यांना सीमित न करता ज्या माणसाने आम्हाला स्वराज्य शिकवलं, ज्या माणसाने स्वातंत्र्य काय हे शिकवलं, त्या माणसाच्या प्रती आम्ही सगळे सदैव नतमस्तक राहू. जय लहुजी, जय लहुजी.